भंडारेकरांचं संनिधान सुरुवात झालं एक दिवस उगवला भंडारेकर आता भिक्षेला निघाले होते सर्वज्ञांनी आवाज दिला निळ गावात जाल काही आश्चर्य पाहिलं तर बोलू नका हा नाहीच नाही बोलणार अरे भंडारेकर आता गावामध्ये भिक्षेला गेली वेस ओलांडली लांबनं पाहिलं शाळा भरलेली होती मुलं शाळेत शिकत होती शिक्षक शिकवत होती बाहेरनं मात्र त्या शाळेला चारी बाजूला देवता लोक चिटकली होती शाळा हलवत होती आपल्या तपसाधने ज्योतिषशास्त्राच्या विद्याभ्यासानं पाहिलं या देवता लोक आता त्या शाळेला लोटू पाहतात शाळेमध्ये विद्यार्थी आहेत शिक्षक आहे ओरडले अरे चाटे बाहेर निघा ही शाळा पडणार आहे धावली सर्व विद्यार्थी पळाली शिक्षक पळाली आणि धाडकन शाळा कोसळली अवघ्या गावाला मात्र मोठा आश्चर्य आणि आनंद झाला की या विद्वान माणसामुळेच आपली मुलं वाचली अव ह्या गावात आता भांडारेकरांचं पूजन सुरुवात झालं लोक कुंकुम तिलक लावत होती गळ्यात पुष्पांच्या माळा घालत होती मिष्टान्नाची भिक्षा वाढत होती अवघ्या अवघ्या गावात निळभट्ट भांडारेकरांचं स्वागत झालं आणि भंडारेकर आता भिक्षेची झोळी घेऊन परत आले कपाळाला टिळा आहे झोळी हातात आहे चेहऱ्यावर प्रसन्नता आहे सर्वज्ञांपुढे दृष्टीपूत करण्याकरता ती झोळी भंडारेकरांनी केली भंडारेकरांची ती झोळी सर्वज्ञांनी पाहिलं त्या भवाईचा अनुकार केला भंडारेकाराला विचार का हो इतका मिष्टान्न काय कपाळाला टिळा भंडारे कारणे जी जिजी शाळा पडणार होती देवता लोक तिला पाडणार होत्या मुलं मरणार होती मी ओरडून सांगितलं ती मुलं वाचली अ घ्या गावानं हो माझा पूजा पुरस्कार केला आणि मिष्टांनाची भिक्षा दिली का सर्वांच्या चेहऱ्यावर श्रीमूर्तीच्या श्रीमूर्तीवर वेदनेची लकेर उमेटली भंडारे कडकड पाहिलं हो सांगितलं होतं ना आश्चर्य पाहिलं तर काही बोलू नका म्हणून सांगितलं होतं ना तुम्हाला का बोललात तुम्ही सर्वज्ञांच्या त्या बोलण्यानं भंडारे भंडारेकरांच्या डोळ्यामध्ये पाण्याला चुकलो दया करणार अज्ञाभंग केली वा चुकलो मी सर्वज्ञ मुख राहिले आणि दोन चार महिन्यामध्ये आता भंडारेकरांना रुजा उत्पन्न झाली अतिसाराचा त्रास व्हायला लागला जुलाब व्हायला लागली दोन चार सहा दिवस गेली भंडारेकरांनी सहन केलं आता मात्र गात्र झाली आणि भंडारेकरांच्या उठणं बसणं संपलं आता भंडारेकरांच्या होईना कपड्यामध्ये शौच छिवून जाणलं मला सांगा सज्जना कुठल्याही कथेमध्ये कुठल्याही देवाने हे काम केलं आणि कुठल्याही भक्ताची इतकी पात्रता नाही की देवाने शौचाची कपडे सोडावीत गंगेवर धुवायला न्यावीत परत वाळवावी आणि त्या भक्ताला नेसवावीत एवढ्या ताकदीचा भक्त आम्हाला कुठे पाहायला मिळाला नाही आणि इतका मोठा देवय आम्हाला मिळाला नाही माझा देव श्री चक्रधर मात्र शौचानं भरलेली भंडारेकाराची वस्त्र सोडायचा धुवून आणायचा वाळवायचा परत नेसवायचा परत जायचा दिवस दोन चार पुढे सरकली आता मात्र सर्वज्ञांच्या लक्षात आलं कराच्या लक्षात आलं तो शेवटचा जवळ आला होता श्वास मंद झाला होता नाडीची ठोके कमी झाली होती सर्वज्ञांनी भंडारे कराचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं कपाळावर